आकाशातून पडणारं पाणी अडवलं नाही तर वर्षानुवर्ष दुष्काळाचे चटके, दुष्काळाचं अर्थकारण व राजकारण यावर इतर बऱ्याच प्रवृत्ती पोसल्या जातात. बारा कोटींच्या महाराष्ट्रात बळीराजाच्या नशिबी कायम हलाखी दिसली आहे. यातून दोन हजार चौदा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिसला एक तोडगा. आपल्या शिवारात आपलं हक्काचं पाणी प्रत्येक शेतकऱ्याला मिळायला हवं. यातून जन्म झाला जलयुक्त शिवार योजनेचा. पंधरा हजारहून जास्त गावखेड्यात अडीच लाखांहून अधिक लघुप्रकल्पांनी जवळजवळ दोन हजार चारशे कोटी घनफूट जलसंधारणाची कामं झाली. सदतीस लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आल्याने बळीराजाला बसणारे दुष्काळाचे चटके काही अंशी सोसण्याजोगे झाले. आता वेळ आहे जलयुक्त शिवार टू पॉईंट ओची. अजून पाच हजार गावांमध्ये जलसुरक्षा निर्माण करायची. पाऊस आपलं काम करेल तेव्हा करेल, पण आपण पाणी साठवायला कंबर कसायची, मराठी मातीला हिरवा शालू नेसवायचा.